नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गट क मुख्य परीक्षा 2023ची अंतिम गुणवत्ता यादी, अंतिम उत्तर तालिका आलेली आहे. आता ही आल्यानंतर साधारणतः एक 8 ते 10 दिवसात कदाचित तुमची merit list, general merit list पण येण्याची शक्यता आहे. आता इलेक्शन्स आणि MPSC याच्यात काही संबंध नाही आहे. MPSC तुमचा रिझल्ट लावणार आहे. सो आता जे रिसेंटली MPSCचे नोटिफिकेशन जर बघितले, ज्या एक्झाम झाल्या त्याबाबत MPSC result पण शो करत आहे. जसं की कालच SRचा रिझल्ट आलेला आहे. सो तुमची typing skill test कधी होणार याबाबत आत्ता अंतिम उत्तर तालिका आल्यानंतर अजून थोडं चित्र क्लिअर झालं. कधी होणार या संदर्भात MPSCचे काही एक दोन नोटिफिकेशनचा प्रूफ किंवा त्याला एव्हिडन्स मी तुम्हाला देतो. त्यानंतर आपण थोडासा अंदाज बांधूया कधी होऊ शकते तुमची typing skill test आणि रेशिओबद्दल पण तुमच्याशी बोलतो मी. काही विद्यार्थ्यांनी बरेचसे मला मेसेज केले, त्यावरती पण बोलतो. सो बिफोर that, ignite अकॅडमीची ही 16 फेब्रुवारीची किंवा गट ब गट कची बॅच चालू झाली, आपण जॉईन करू शकता. 7999 प्लस GSTची फीज आहे. लगेच तुम्ही जॉईन करू शकता. इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा किंवा खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. 12 महिन्यापर्यंत व्हॅलिडिटी असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. आता महत्त्वाचं आहे, कधी होणार typing skill test याबाबत MPSCचं एक नोटिफिकेशन तुम्हाला फक्त दाखवतोय, त्याचा याचा संबंध काय आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. एक ॲड आहे, जी ॲड आली आहे 20 एप्रिल 2022ला. या ॲडमध्ये त्यांनी 39 पदांसाठीची जाहिरात होती. कसली जाहिरात आहे? लघु टंकलेखक इंग्रजी गट क साठी. लघु टंकलेखक इंग्रजी गट कची स्टेनोटायपिस्ट म्हणतो आपण त्याला, त्याची ॲड 39 पदांसाठी 20 एप्रिल 2022ची जाहिरात आहे. म्हणजे जवळपास याला असं म्हणजे 2 वर्ष होईल आता. मग या एक्झाम, या परीक्षेसाठी किंवा या पदांसाठीची एक्झाम बाबत त्यांनी 29 फेब्रुवारीला 2024ला एक परिपत्रक दिलेलं आहे. हे बरंच सोशल मीडियाला फिरतंय, बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला पाठवलं. तर ह्या परिपत्रकामध्ये ती जी ॲड आहे, आपण आता 2023ची जी ॲड आहे तिचा उल्लेख आहे का याच्यामध्ये? नाही आहे. सो तुमचा आणि याचा काही संबंध नाही आहे. 2023ची जी गट कची typing test होणार तिचा याचा काही संबंध नाही आहे. मात्र संबंध आपण काय लावू शकतो, यामध्ये त्यांनी 2022ची जाहिरात होती, तिच्या skill test बाबतचं वेळापत्रक त्यांनी दिलंय. काय वेळापत्रक दिलंय बघा, तुम्ही बघू शकता इथे सगळं. लघुलेखकचं आहे, लघुलेखक निम्न श्रेणी, लघु टंकलेखक मराठी गट क, त्यानंतर लघुलेखक, लघुलेखक निम्न श्रेणी, लघु टंकलेखक इंग्रजी गट क. याच्यावरती बऱ्याच जणांनी हायलाईट केलंय, पण हे वेगळं आहे. स्टेनोटायपिस्टची एक्झाम आहे, त्यांनी डेट दिली आहे त्याच्या. काय दिलं डेट बघा, 14 एप्रिल 2024, 18 एप्रिल 2024. आता याचा संदर्भ आपल्याला फक्त गट क च्या टायपिस्टला लावायचा आहे. काय साधारणतः MPSCने मुंबई या ठिकाणी सगळ्यांच्या एक्झाम होऊ शकतात त्या मुंबईला, शक्यतो मुंबईलाच होतील सगळ्यांच्या टेस्ट. हा अंदाज प्रायमरी याच्यावरनं मी लावतोय. आता तुम्हाला 7,000 21,000 विद्यार्थी हो, हरकत नाही, 21,000 विद्यार्थ्यांची पण टेस्ट इथे मुंबईला होऊ शकते, मुंबईला होईल, हे चान्सेस जास्त आहे, 99% इथेच होईल. दुसरा मुद्दा, एप्रिलमध्ये ह्या जर टेस्ट होणार असेल तर यांच्याच बरोबर गट क 2023, यांची सुद्धा टेस्ट होऊ शकते, typing test. मात्र एप्रिलच्या एंडिंगला तुमची एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. कधी? एप्रिलच्या एंडिंगला. सो तुम्ही तयारीत राहा. हे शेड्यूल जे आलं आहे 2022च्या ॲडला त्यांनी दिलेलं हे शेड्यूल आहे. आता 2022ची ॲड आहे, आपली 2023ची ॲड आहे. सो 23साठी एप्रिल ह्यांची टेस्ट झाली की आपली पण टेस्ट होऊ शकते, typing skill test. एप्रिलचं एंडिंग किंवा मे असं तुम्ही समजा. आता एप्रिल एंड मेमध्ये, मेचा फर्स्ट वीक सेकंड वीकमध्ये तुमची एक्झाम होणार. सो आत्ता जर विचार केला तर तुमच्याकडे जवळपास 1.5 महिना अजून बाकी आहे. सो या 1.5 महिन्यात चांगली प्रॅक्टिस चालू ठेवा. आता हे सांगतो याचा अर्थ एव्हा एप्रिलच्या एंडिंगलाच होईल असं पण नाही, त्याच्या अगोदर पण घेऊ शकतात. पण ही 22च्या ॲडची ही टेस्ट जर एप्रिलमध्ये होणार असेल तर आपली 23ची ॲड म्हणून म्हटलं मी 18 एप्रिल नंतर म्हणजे एप्रिलच्या एंडिंगला आपली टेस्ट होण्याची शक्यता आहे. आता हा अंतिम उत्तर तालिका याचा अंतिम गुणवत्ता यादी कधी येईल, साधारणतः मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एक 8-10 दिवसामध्ये ती पण लिस्ट येऊन जायला पाहिजे. ती लिस्ट आता याचा आचारसंहिता याचा काही संबंध नाही, परत एकदा सांगतोय, 8 ते 10 दिवसामध्ये तुमची मेरिट लिस्ट येऊन जाईल आणि मग त्याच्यानंतर फायनल मेरिट लिस्ट आली की तुम्हाला लगेच ते typing चं स्किल टेस्ट बाबतचं वेळापत्रक देतील आणि शक्यता आहे ते एप्रिलमध्ये होण्याची. म्हणजे 2 साईन तुम्हाला मी एकतर 10 दिवसात रिझल्ट लागेल आणि एप्रिलमध्ये तुमची typing test होईल. आता कधी होणार typing test, तर मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एप्रिलमध्ये तुमची typing test एप्रिल मेमध्ये, एप्रिल एंडिंग पकडा, मेचा फर्स्ट किंवा सेकंड वीक पकडा, यावेळी तुमची टेस्ट होण्याची शक्यता आहे. आता रेशो बाबत, रेशो किती घेणार, जसं ॲडमध्ये तुम्ही जर बघितला तर 1:3 दिला आहे. आता बघा MPSCने सांगितल्याप्रमाणे MPSC 100% करतेच, करणारच, 1:3 घेणार, कुणाच्या याला ती बळी पडणार नाही. MPSCने ऑलरेडी एक नोटीस दिलेली पाठीमागे बघा, MPSC कुणाच्याही दबावाला बळी पडणार नाही, असा कोणी दबाव जर आणला तर त्याच्यावर कारवाई पण होईल असं सांगितलंय. आता पण याच्यामध्ये आपण रितसर एक त्यांना विनंती करतोय की 1:5 द्यायला पाहिजे. का द्यायला पाहिजे ते पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी typing मला पाठवलेलं आहे. सो तुमचं म्हणणं खूप बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, कारण या रिसेंटली कालावधीमध्ये बऱ्याचशा सरळसेवेच्या एक्झाम झालेल्या आहे. 1:3 जे विद्यार्थी तुम्ही घेणार आहात, म्हणजे फॉर एक्झाम्पल 21,000 घेतले, 7,000च्या अगेन्स्ट जर 21,000 घेतले तर ह्या 21,000पैकी कदाचित 15,000पर्यंत, किंवा मी ज्याला थोडं जास्त बोललो मी, ह्या 21,000पैकी साधारणतः 8 ते 10,000 विद्यार्थी जे आहेत ना ते ऑलरेडी निवड झालेले असू शकतात. म्हणजे पाठीमागेच कोणत्यातरी एक्झामला निवड झालेली आहे. मग खरे उरलेत किती विद्यार्थी, फक्त 8 ते 10,000 सोडले विद्यार्थी, साधारणतः 15,000 विद्यार्थीच असू शकतात जे typing skill test देऊ शकतात, देतील. म्हणजे ॲक्च्युली त्याच्यात बरेचसे प्रॉब्लेम्स आहेत, त्यांचं सर्टिफिकेटच नाही, चुकून झालेलं आहे, त्यांचे ऑप्शन्स नाही आहे. सो 15,000पैकी म्हणजे जर आपण विचार केला तर एका जागेसाठी 2च विद्यार्थी इथे सर कॉम्पिटिशन होणार आहे. सो बऱ्याच विद्यार्थ्यांचं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की सर हे 1:5 व्हायला पाहिजे. आता ही आपण विनंती करू शकतो MPSCला, मात्र दबाव नाही. आपल्या सगळ्या माध्यमातून आपण विनंती करू शकतो की याच्याबद्दल विचार करा. जसं की आपले काही हे अभिमन्यू पवार साहेबांनी सुद्धा एक त्यांनी ट्विटर केलेलं आहे, त्यात सांगितलं त्यांनी विनंती केली आहे, माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांनी विनंती केली आहे आणि त्यांनी सुद्धा आयोगाला तसं सदर सूचना सदरची मागणी विचारात घेऊन त्यांना सांगितलं की उचित तो निर्णय घ्यावा. MPSCला आपण हेच सांगू शकतो की ह्या सगळ्या गोष्टी आहेत, याच्याबाबत तुम्ही उचित तो निर्णय घ्यावा, तो आम्हाला मान्यच आहे, पण तुम्ही थोडा विचार तो करावा, हे आपण मागणी त्यांच्याकडे मांडू शकतो. सो डेफिनेटली तुम्ही काय करणार याच्यावरती आमच्या टीमनी पण ॲक्शन घेणार आहे. मी तुम्हाला उद्या एक व्हिडिओ देणार आहे, त्या व्हिडिओमध्ये एक थोडासा स्क्रिप्ट देणार आहे, त्यानुसार तुम्हाला जर शक्य झालं तर बऱ्याचशा तुमच्या माध्यमातून बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कळवा. उद्या मी व्हिडिओ देतो, त्याचा एक स्क्रिप्ट पण देतो, त्यानुसार तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी MPSCला एक मेल करूया आपण, संबंधित जे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, संबंधित डिपार्टमेंटचे असतील, मंत्री असतील, सचिव असतील, त्यांना आपण मेल करूया. उद्या याच्यावर जर डिटेल्स मी तुम्हाला देतो. बघा याच्यातनं नुकसान होणार नाही बऱ्याच विद्यार्थ्यांचं, फायदाच होणार आहे. सो ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय सर गरज नाही एकच तीनच द्या, जेणेकरून आमची कॉम्पिटिशन कमी होईल, असंही नाही काही. सो don't वरी, काळजी करू नका, तुमची आहे तिथेच आहे, तुमचा स्कोर आहे तोच आहे, कॉम्पिटिशन कमी करायची नाही, सर्वांना संधी द्यायचा विचार आपण करतोय, ही विनंती करूया. पण MPSC शक्यतो दबावाला बळी पडत नाही, तरी पण बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी होती सर याच्यावर तुम्ही काहीतरी करा. सो याच्यावरती आम्ही उद्या एक व्हिडिओ घेतो, त्यानुसार सगळ्यांनी याला फॉलो करा, ट्विटर कॅम्पेनिंग करा किंवा मेल करा किंवा कॉल करा, मी तुम्हाला सगळं डिटेल्स उद्या देतो, त्यानुसार फॉलो करा. नक्की याला जर प्रयत्नांती यश आलं तर नक्कीच सगळ्यात बऱ्याच विद्यार्थ्यांचा फायदा होणार आहे. तुमचंही मत काय ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला जात जाता इग्नाइट अकॅडमीकडनं आपण बॅचेस चालू केलेल्या आहेत, त्यात ही खूप महत्त्वाची बॅच आहे. आत्ता ह्या ॲडसाठी ही ॲड यायला पाहिजे, 15 मार्चच्या आत ॲड येणार आहे, मोठी ॲड असू शकते. सो लगेच ह्या बॅचला तुम्ही जॉईन करू शकता. 7999 प्लस GSTमध्ये प्रिलिम आणि मेन्स दोन्हीही तुमचं कव्हर केलं जाणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, 12 महिन्यांची व्हॅलिडिटी आहे. लगेच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. तुर्तास थांबतो, धन्यवाद.